दुसऱ्या वाहनांच्या कागदपत्रांचा वापर करून आणि वाहनांची चेसिस नंबर बदलून चलाखी करत वाहनांचा वापर करण्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी उघडकीस आलाय. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं 6 टेम्पो ट्रॅव्हलर्स जप्त केले आहेत. तपासादरम्यान अशाच पद्धतीनं बनावट कागदपत्र तयार केलेल्या 4 टेम्पो ट्रॅव्हलर्स पोलिसांच्या हाती लागल्यात. या प्रकरणी वाहनं खरेदी करणारे तसंच विक्री करणारे एजंट आणि चेसिस नंबर बदलणाऱ्या मेस्त्रीचा शोध सुरू आहे. panhala तालुक्यातील पोर्ले इथल्या पंकज मोरेनं 2 टेम्पो ट्रॅव्हलर्सचं रजिस्ट्रेशन आणि चेसिस नंबरमध्ये फेरफार केल्याचं उघडकीस आलंय. गाड्यांचे नंबर बदलून ही वाहनं व्यवसायासाठी वापरली, तर आणखी काही जणांनी अशाच पद्धतीनं वाहनांचा वापर सुरू ठेवला होता. याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी Kolhapur जिल्ह्यासह ठिकठिकाणी छापेमारी केली. त्यामध्ये 30 लाख रुपये किमतीच्या 6 टेम्पो ट्रॅव्हलर्स जप्त केल्या आहेत. प्रादेशिक परिवहन कार्यालयातील एजंट अमित भोसले या प्रकरणात गुंतल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणी 6 संशयितांना अटक झाली आहे. चौकशी दरम्यान आणखी काही वाहनांच्या कागदपत्रात फेरफार केल्याचं उघडकीस आलंय. पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, हवालदार विनोद चौगले, बालाजी पाटील, अमर अडुळकर, अशोक पवार, ओंकार परब, आयुब गडकरी यांनी टाकलेल्या छाप्यात 20 लाख रुपये किमतीच्या आणखी 4 टेम्पो ट्रॅव्हलर्स जप्त केल्या आहेत.